stotrasanhita ब्याण्णव. देवाच्या चांगुलपणाबद्दल उपकारस्तुती. शब्बाथ दिवशी गायचे संगीतस्तोत्र. एक परमेश्वराचे उपकारस्मरण करणे. हे परात्परा, तुझ्या नावाची स्तोत्रे गाणे चांगले आहे. दोन प्रभातसमयी तुझे वात्सल्य, प्रतिरात्री तुझी सत्यता वाखाणणे. तीन दशतंतुवाद्य, सतार व वीणा यांच्या साथीने गंभीर स्वराने गाणे चांगले आहे. चार कारण हे परमेश्वरा, तू आपल्या कृतीने मला हर्षित केले आहेस, तुझ्या हातच्या कृत्यांचा मी जयजयकार करतो. पाच हे परमेश्वरा, तुझी कृत्ये किती थोर आहेत, तुझे विचार फार गहन आहेत. सहा पशुतुल्य मनुष्याला कळत नाही, मूर्खाला समजत नाही की. सात दुर्जन गवताप्रमाणे उगवले व सर्व दुष्कर्मी उत्कर्ष पावले, म्हणजे त्यांचा कायमचा विध्वंस ठरलाच. आठ हे परमेश्वरा, तू तर सदासर्वकाळ उच्चस्थानी आहेस. नऊ हे परमेश्वरा, पहा तुझे वैरी, पहा तुझे वैरी नाश पावतील, सर्व दुष्कर्म्यांची दाणादाण होईल. दहा पण माझे शिंग तू रानबैलाच्या शिंगांप्रमाणे उन्नत केले आहेस, मला ताज्या तेलाचा अभ्यंग झाला आहे. अकरा माझ्यावर टपलेल्यांना पाहून माझे डोळे निवाले आहेत, माझ्यावर उठलेल्या दुष्कर्म्यांसंबंधाने माझे कान तृप्त झाले आहेत. बारा नीतिमान खजुरीसारखा समृद्ध होईल, तो लबानोनावरील गंधसरूसारखा वाढेल. तेरा जे परमेश्वराच्या घरात रोवलेले आहेत ते आपल्या देवाच्या अंगणात समृद्ध होतील. चौदा वृद्धपणातही ते फळ देत राहतील, ते रसभरीत व टवटवीत असतील. पंधरा ह्यावरून दिसेल की परमेश्वर सरळ आहे, तो माझा दुर्ग आहे, त्याच्या ठाई अन्याय मुळीच नाही.